साल एकोणीसशे एकसष्ट. अकोले तालुक्यातील आदिवासी कष्टकरी जनसामान्यांच्या मानगुटीवरचं जोखड खाली उतरलं. मोकळा श्वास घेत उद्याच्या उज्ज्वल भविष्याचं स्वप्न रंगू लागलं. जोखड होतं सावकारीचं, पिचवून टाकणाऱ्या व्याजाचं, अंधकाराच्या खाईत लोटणाऱ्या गरिबीचं. शोषणाचं हे चक्र भेदण्याची कामगिरी केली मधुकरराव काशीनाथ पिचड साहेबांनी. एकोणीसशे एकसष्ट साली पिचड साहेबांचं वय अवघं एकवीस बावीस वर्षांचं, पण समज अगदी प्रगल्भ. आपल्या वैचारिक अधिष्ठानाच्या जोरावर पिचड साहेबांनी कर्तृत्वाची अनेक शिखरं निर्माण केली. अशी शिखरं ज्याकडे पाहताना मान उंच करावी लागते. सर करून जाण्याचा विचार करावा तर धाप लागते. कसं शक्य झालं हा विचार करावा तर अचंबा वाटतो. सिद्धी मिळवण्यासाठी साधना करावीच लागते. कधी कस लागतो बुद्धीचा, कधी उपयोग होतो अनुभवांचा, कधी करावा लागतो अभ्यास, कधी झेलावे लागतात पदरात पडलेले निखारे. पिचड साहेबांचा जीवन प्रवास अशा कितीतरी गोष्टींनी, अनुभवांनी समृद्ध झालाय. या सगळ्याची गोळाबेरीज म्हणजे आज ठळकपणे दिसणारे हितकारी बदल, ज्यात आहे आदिवासी विकास विभागाचा स्वतंत्र अर्थसंकल्प, आदिवासी घुसखोरी विरुद्धचा कायदा, सन दोन हजार सालचा पेसा कायदा, भंडारदरा पाण्याचं फेरवाटप, निळवंडे धरणग्रस्तांचं आदर्श पुनर्वसन करणारा पिचड पॅटर्न, अकोले तालुक्यात झालेली निळवंडे, पिंपळगाव खंड या धरणांसह तब्बल सतरा छोट्या धरणांची निर्मिती, निळवंडे धरणाचे रोल मॉडेल, घाटघर उदंचन जलविद्युत प्रकल्प. पिचड साहेबांनी केलेल्या कामांपैकी आदिवासी विकास विभागाचा स्वतंत्र अर्थसंकल्प हे काम अतिशय महत्त्वाचं ठरतं, कारण त्याचा व्यापक परिणाम आदिवासी जीवनावर पाहायला मिळतोय. कदाचित आजच्या पिढीला कल्पनाही नसेल, भारताच्या प्रत्येक राज्यात आदिवासी राहतात. आदिवासी लोकसंख्येच्या बाबतीत महाराष्ट्र हे दुसऱ्या नंबरचं राज्य आहे. मात्र अजून आदिवासी भागामध्ये चांगले रस्ते नाहीत, दळणवळणाच्या सोयी नाहीत, शैक्षणिक आणि आरोग्याच्या चांगल्या सोयी अजूनही म्हणाव्या त्या प्रमाणात पोहोचलेल्या नाहीत. अशा गरीब कष्टकरी आदिवासी बांधवांना पिचड साहेबांच्या प्रयत्नांमुळे स्वतःचं एक अस्तित्व मिळालं. आदिवासी विकास विभागाच्या स्वतंत्र अर्थसंकल्पामुळे आदिवासी बांधवांसाठी आर्थिक तरतूद केली जाते, ज्याचा वापर आदिवासी विकासासाठी केला जातो. पिचड साहेबांच्या प्रयत्नांमुळे आदिवासींच्या बाबतीत झालेल्या पेसा कायद्यामुळे आदिवासी समूहांना काही विशेष अधिकार देण्यात आले आहेत. आदिवासींच्या परिस्थितीत आमूलाग्र बदल घडत असताना त्याचा फायदा घेणारी मानसिकता रोखण्यासाठी पिचड साहेबांच्या प्रयत्नातून आदिवासी घुसखोरी विरुद्धचा कायदा सुद्धा अस्तित्वात आला आहे, ज्यामुळे आदिवासी म्हणून सोयी सुविधा अथवा विकास योजनांचे लाभ घेण्याच्या प्रवृत्तींना आळा बसला आहे. आदिवासी आरक्षणात धनगर समाजाचा समावेश करू नये यासाठी देखील साहेबांनी दिलेला लढा विशेष लक्षात घेण्यासारखा आहे. आदिवासींचा विकास आणि शैक्षणिक प्रगतीसाठी अनेक सवलती, आश्रमशाळा, वसतिगृहे, शिष्यवृत्त्या यासाठी पिचड साहेबांनी हर तऱ्हेनं प्रयत्न करून आदिवासी बांधवांना न्याय मिळवून दिलाय. भिल्ल समाजासाठी स्वतंत्र पॅकेज, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या माध्यमातून आदिवासी बांधवांच्या प्रश्नांकडे वेधलेलं सरकारचं लक्ष, आदिवासी संशोधन समितीची पुनर्रचना, आदिवासी साहित्य निर्मितीला प्रोत्साहन, आदिवासी साहित्य संमेलनाचे आयोजन ही पिचड साहेबांच्या लक्षवेधी कामांची यादी. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली दुर्दैवी गोवारी घटना घडली. यावेळी शहीद झालेल्या समाज बांधवांप्रती संवेदनशीलता दाखवून साहेबांनी नैतिक जबाबदारी स्वीकारत मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांच्यासाठी सत्तेपेक्षा माणूस महत्त्वाचा होता. या निर्णयामुळे तत्कालीन सरकार सुद्धा वाचलं. कशी घडतात ही जगावेगळी माणसं? कुठून येतं हे शहाणपण? कशामुळे शक्य होतात अशक्य कोटीतल्या गोष्टी?
असे प्रश्न न पडले तर नवलच. या प्रश्नांचा वेध घेताना थोडं मागं डोकावून पाहायला हवं. अकोले तालुक्यातलं चार चौघांसारखंच सर्वसामान्य आदिवासी कुटुंब. पेशाने शिक्षक असलेले शिस्तीचे वडील, दोन भाऊ दोन बहिणींच्या सोबतीनं पुढं पुढं सरकणारं मधुकररावांचं बालपण. प्राथमिक शिक्षणाचे धडे गिरवले ते मेहंदुरी गाव. माध्यमिक शिक्षणासाठी आपलंसं करावं लागलं संगमनेरमधील ज्ञानमाता विद्यालय. इथेच वसतिगृहात पुस्तकी ज्ञानासोबत आयुष्याच्या शहाणपणानं पिचड साहेबांच्या आयुष्यात प्रवेश केला. महाविद्यालयीन शिक्षणासाठी पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजचा नवा अध्याय मधुकररावांच्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. इथंच त्यांनी बी ए पूर्ण केलं. एल एल बीचं एक वर्ष पूर्ण करत असताना राष्ट्रसेवा दलाशी संपर्क आला. थोर विचारवंत आणि स्वातंत्र्य सैनिक प्राध्यापक ग प्र प्रधान यांचा संपर्क पिचड साहेबांच्या अवघ्या व्यक्तिमत्वाला नवी झळाळी देणारा ठरला. वैचारिक अधिष्ठानाला, तर्कसंगत कृतीला आता सामाजिक राजकीय क्षेत्र साथ घालू लागलं. विकासाच्या झंझावाताला आपलं ध्येय गवसलं. हेच ते विकास वादळ मधुकरराव काशीनाथ पिचड नावानं विविध आघाड्यांवर लोकजीवन समृद्ध करत निघालं. सावकारी हटाव चळवळीतून त्यांनी समाजकारणाला सुरुवात केली. राजूर इथून राजकीय सामाजिक कामाचा श्रीगणेशा केला. राजूर इथं सहकारी दूध संस्थेची स्थापना करून सहकारातून समृद्धीचा मंत्र आपलासा केला. पुढं अमृतसागर दूध संघाची निर्मिती करून दूध आणि दुग्धजन्य पदार्थांच्या माध्यमातून उत्पन्नाचा नवा स्रोत उपलब्ध करून दिला. अगस्ती सहकारी साखर कारखाना सुरू करून अनेकांच्या आयुष्यात गोडवा आणला. एकोणीसशे बहात्तर साली पिचड साहेब जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. अकोले पंचायत समितीचे सभापती म्हणून एकोणीसशे बहात्तर ते एकोणीसशे ऐंशी या दरम्यान त्यांनी अनेक विकास कामांना गती दिली. दुष्काळाच्या संकटातही संधी शोधत त्यांनी रोजगार हमीच्या माध्यमातून बंधारे बांधून पाणी अडवलं, लोकांच्या हाताला रोजगार दिला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी पराभवाचं तोंड पाहिलं. मात्र एकोणीसशे ऐंशी सालापासून सात वेळा आमदार, मंत्री, विरोधी पक्ष नेतेपद, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेशाध्यक्ष, आदिवासी विकास मंत्री अशा जबाबदारीच्या पदांना त्यांनी न्याय दिला. पिचड साहेब मातीशी असलेलं नातं कधीच विसरले नाहीत. समाजातील प्रत्येक माणसाशी त्याला कळेल त्या भाषेत त्याला कमीपणा वाटणार नाही असा वागण्या बोलण्याचा सहजपणा त्यांनी आजवर जपलाय.
पदाच्या बिरुदावल्यांना मागं सारत मधुकरराव पिचड अकोलेकर राहिले, अकोलेकरांचेच राहिले. त्यांनी ठरवलं असतं तर ते शिक्षण सम्राट होऊ शकले असते, पण त्यांनी आदिवासी, गरीब, कष्टकरी यांच्यासाठी अकोले तालुक्यात शिक्षणाच्या पायाभूत सुविधा निर्माण केल्या. गावागावात सभामंडप, अंगणवाड्या, ग्रामपंचायत कार्यालयाच्या इमारती, गावांना जोडणारे पूल, घाट, रस्ते, रस्त्याचे डांबरीकरण, खडीकरण, पाणी पुरवठा योजना, बंधारे, स्थानिकांसाठी रोजगार योजना अशा कितीतरी कामांमधून पिचड साहेबांची जनसामान्यांप्रती असलेली बांधिलकी दिसून येते. श्रमाला प्रतिष्ठा देताना आणि अकोले तालुक्याचा विकास करताना पिचड साहेब कुठेही कमी पडले नाहीत. मागास, उपेक्षित अकोले तालुका अनेक प्रश्नांच्या गर्तेत अडकलेला असताना मधुकरराव पिचड यांच्या हाती मोठ्या आशेनं जनतेनं सत्तेची धुरा सोपवली. वाहून वाया जाणारं पावसाचं पाणी अडवून तालुका पाणीदार करण्याचा चंग पिचड साहेबांनी बांधला. आंबेत, बलठण, देवहंडी, कोथळे, घोटी शिळवंडी, बोरी, पिंपळखांड, शिरपुंजे, घाटघर अप्पर डॅम, वाकी, टिटवी, घाटघर उदंचन, पाडोशी, सांगवी, येसरठाव, पळसुंदे अशी सतरा छोटी धरणं जमिनीची तहान भागवू लागली. उन्हाळ्यात पाण्यासाठी मैलोमैल होणारी पायपीट थांबली. मुळा नदीवर ठिकठिकाणी केटीवेर बांधले. मुळा नदी बारमाही झाली. बंधारे, कालव्यांनी त्यांना साथ दिली. शेत शिवारातून हिरवाईचं स्वप्न डोलू लागलं. डोंगराळ दुर्गम भागातील लोकांच्या हाताला शेती आणि शेतीपूरक उद्योगातून रोजगार मिळाला. चार पैसे गाठीशी जमू लागले. आजारी माणसाला डोलीतून दवाखान्यात नेण्याशिवाय गत्यंतर नसताना साहेबांच्या प्रयत्नातून तालुक्यात दोन ग्रामीण रुग्णालयं, दहा आरोग्य केंद्र आणि त्यांची जवळपास शहात्तर उपकेंद्र आरोग्य सुविधा देण्यास सज्ज झाली. गावांना जोडणारे पूल झाले. रस्ते डांबर काँक्रिटीकरणामुळे सपाट गुळगुळीत झाले. अंगणवाड्या बहरल्या. ग्रामपंचायतींमधून गावच्या कारभारानं जोम धरला. घाटघर रिसायकलिंग जलविद्युत प्रकल्प, भंडारदरा, निळवंडे या धरणांवर जलविद्युत निर्मिती प्रकल्प उभारले. गावं विजेच्या प्रकाशात न्हावून निघाली. भंडारदऱ्याच्या हक्काच्या पाण्यासाठी पिचड साहेबांनी लढा उभारला. तालुक्याला हक्काचं पाणी मिळालं. एकशे बत्तीस वर्षांपूर्वी ब्रिटिश काळात प्रस्तावित असलेल्या निळवंडे धरणाची जागा त्यांनी शोधली. हे धरण साहेबांची जिद्द आणि चिकाटी यामुळे साकारलं गेलं.
प्रकल्पग्रस्तांचे पुनर्वसन करताना कोणावरही जुलूम होणार नाही याची काळजी घेत राज्यात आदर्श पायंडा निर्माण केला. निळवंडे धरणास मुख्य कालव्यासह उच्चस्तरीय कालव्यांची निर्मिती, अकोले आणि बत्तीस गावांची पाणी पुरवठा योजना, धरण जलाशयावरचा सर्वात मोठा पिंपरकणे पूल, प्रवरा नदीवरील सोळा पूल ही कामं झाली. आज तो निळवंडे पॅटर्न. सह्याद्रीच्या वरदहस्ताचा उपयोग रोजगार निर्मितीसाठी करण्याची कल्पना पिचड साहेबांनी पर्यटनाच्या नवकल्पनांमधून साकारली. गावातील तरुणाई गाईड म्हणून कामात गुंतली. फोटोग्राफर, नावाडी, फूड स्टॉल अशा कामातून तरुणांचं कौशल्य समोर आलं. अकोल्याचा पर्यटन विकास झाला. कळसुबाई, पट्टा किल्ला, रंधा फॉल, सांदणदरी अशी ठिकाणं आणि अमृतेश्वर, कोतुळेश्वर यासारखी तीर्थक्षेत्र पर्यटकांना साद घालू लागली. पर्यटकांच्या सोयीसाठी रस्ते, पूल, रेलिंग, निवासकक्ष असे कितीतरी बदल अकोल्याचा चेहरा मोहरा बदलण्यास सज्ज झाले. गावातील लोकांच्या हाताला काम मिळालं. तरुणाई उद्योग व्यवसायात गुंतली आणि विकासाच्या चक्रानं अधिक गती घेतली. देणाऱ्याचे हात दोनच होते, पण त्या हातांनी जे जे दिलं त्याचं फळ अनेकांचं आयुष्य गोड करून टाकणारं आहे. काही ओळीत, काही मिनिटात सांगता येईल असा हा प्रवास नक्कीच नाही. प्रत्येक बदलाभोवती गुंफलेल्या कथा आहेत, जोडलेल्या प्रत्येक माणसासोबतच्या आठवणी आहेत. काही करता आलं, काही राहून गेलं अशा व्यथा सुद्धा आहेत. सत्तेच्या खुर्चीवर बसलेल्या माणसाच्या डोक्यावर कर्तव्य आणि जबाबदारीची तलवार असते. समन्यायानं वागण्याची कसरत, आप्तस्वकीयांना हव्या त्या क्षणी उपलब्ध होऊ शकत नसल्याचा सल, सहनही होत नाही, सांगताही येत नाही असा हा अवघड अवखळ प्रवास मधुकरराव पिचड हसत मुखानं करत आहेत. आपल्या माणसांबरोबर, आपल्या माणसांसाठी काहीतरी करता आलं ही सार्थकता आयुष्याला अर्थ देऊन जाते. कष्ट, जिद्द, चिकाटी, उर्मी, दिलदारपणा हेच तर सारं काही माणसाला घडवतं. संस्कारांचं लेणं अंगा खांद्यावर मिरवत ध्येयाकडे वाटचाल करणाऱ्या मधुकरराव पिचड साहेबांकडे पाहिल्यावर मोठी माणसं कशी घडतात हे उमगतं आणि माधुर्याचा मधुसंचय आयुष्याला नवा अर्थ देऊन जातो.